कसं बघ?
काकडे कुटुंबामध्ये एक घटना घडली हे आपल्या सगळ्यांना माहीत. त्या अनुषंगाने पवार साहेबांनी इथं जाऊन त्यांच्या गावी जाऊन त्यांची भेट घेतली. त्याच रोडवर पुढे थोडंसं गेलं तर तावरे साहेब होते, तर तिथं जाऊन साहेब भेटले. आजच भेटलेत का, त्याच्या आधीसुद्धा भेटलेले आहेत. त्यामुळे साहेब नेहमी नेहमी सगळ्यांनाच भेटतात, मोदी साहेबांनाही भेटतात, गडकरी साहेबांनाही भेटतात. त्यामुळे साहेब कोणाला भेटतात याच्यापेक्षा जनता कोणाच्या बाजूली हे थोडं बघा. त्यामुळे जनता ही साहेबांच्या बाजूली, विचाराच्या बाजूली हे चित्र आपल्याला लोकसभेत दिसेल.
अजितदादांचं त्या दिवशीचं भावंडांचं वक्तव्य ऐकलं.
हो, ते मी ऐकलं. खरं तर मला एक कळत नाही की अजितदादा त्यांच्या भावांची बदनामी का करतात.
अहो, फ्रेम घ्या माझी.
मी अजितदादांना विनंती इथं करेल एक छोटासा कार्यकर्ता म्हणून की तुमच्यात खऱ्या अर्थाने धाडस असेल तर भावांचं नाव घ्या, काय प्रकरण आहे हे तुम्ही सांगा, लोकांसमोर येऊ द्या ना, दूध का दूध पाणी का पाणी.
हॅलो.
उगाच लोकात मोघम स्टेटमेंट देऊन भावंडाची बदनामी का करताय? भावंड तुमचे, तुमच्या बहिणीसुद्धा तुमच्या प्रचारामध्ये लोकात फिरले, हे लोकात जाऊन जर आपण विचारलं तर हे कळेल.
ए व्ही सिक्स आहे, ए व्ही सिक्स.
तर खऱ्या अर्थाने धाडस दाखवावं आणि भावांचं नाव घ्यावं. आणि एकदा त्यांनी नाव घेतल्यानंतर जे काय प्रकरण त्यांनी सांगितल्यानंतर ते आपण बघूया ते काय प्रकरण आहे, त्याच्यावर नक्कीच त्यांचे भावंड बोलतील. पण भावंड बोलल्यानंतर त्याच प्रकरणावर बोलतील असं नाही, त्याचं स्पष्टीकरण देतीलच, पण मग ते कदाचित अजितदादांवर सुद्धा बोलतील. त्यामुळे हे वेगळ्या प्रकारचं राजकारण आहे, त्यात कदाचित दादांनी जाऊ नये असं छोटा कार्यकर्ता म्हणून, अतिशय लहान कार्यकर्ता, कुटुंबाचा एक घटक म्हणून मी विनंती करेन.
काय झालं? बाईट चालू आहे, मी हँडल करतो, बोला ना.
शिवतारांना चा फॉर्म अपक्ष म्हणून राह राहण्यासाठी पवार कुटुंबियातने कोणी कोणाचे फोन गेले त्यांनी
हॅलो सर, मिळाली का तुम्हाला फ्रेम?
पवार कुटुंबाचा कोणाचा फोन गेला आहे हे कुठं सिद्ध झालंय? अजितदादांना आश्चर्य वाटलं, त्यांना वाईट वाटलं. आज अजितदादा सत्तेत कोणाबरोबर आहेत? भाजपबरोबर आहेत, शिंदे गटाबरोबर आहेत. त्यामुळे फडणवीस साहेबांचा सुद्धा फोन गेला असावा, शिंदे साहेबांचा सुद्धा फोन गेला असावा. आणि हे दोन्ही फोन बघितल्यानंतर दादांना वाईट वाटलं असावं.
थोडं खाली करता का?
मी आज त्यांच्याबरोबर सत्तेत आहे, तेच लोक शिवतारेंना फोन करून माझ्या विरोधात का बोलायला लावतात हे सुद्धा घडलं असावं. तेव्हा दादा स्पष्टपणे बोलतील तेव्हाच कळेल की काय झालं. पण दादा जे बोलतात ते सगळंच खरं बोलतात असं कुठं आहे?
बारामती लोकसभा मतदारसंघाचा विचार करायचा झाला तर बहुसंख्य राष्ट्रवादी, म्हणजे ज्यावेळेस फूट पडली त्यावेळेस बहुसंख्य नेते दादांसोबत गेलेले आहेत. आता तुम्ही ताई तीन लाखांनी निवडून येतील असं सांगताय, नेमकं त्याच्या कशा पद्धतीचं गणित असणार?
गणित सोपं आहे. गेल्या वर्षी लीड ही कायम राहील, थोडंसं त्याच्यामध्ये वाढच होईल, कारण का अनेक लोक जे दुसऱ्या पक्षाचे आहेत ते सुद्धा कुठेतरी भाजपबरोबर नाराज आहेत.
सर, तुमचा मोबाईल थोडं हां मागं कर.
ज्या पद्धतीने कुटुंब आणि पार्टी फोडली हे लोकांना पटलेलं नाही. त्यामुळे जे भाजपला मतदान होतं ते सुद्धा यंदा हे सुप्रियाताईला झालेलं आपल्या सर्वांना मिळेल, बघायला मिळेल. जिथं मायनस होतो तिथं सुद्धा आपण प्लस होऊ, म्हणजे खडक वाचला. हे वातावरण आहे. लोकात गेल्यानंतर हे कळतं, एसीमध्ये एसीमध्ये बसून आणि फक्त मलिदा गँगला पुढं करून ह्या गोष्टी आपल्याला कळत नसतात.
राम रामराजेंनी म्हाडाच्या बाबतीत जर निर्णय बदलला नाही तर राहुल कुल म्हणाले की आम्ही देखील दौंडमध्ये निर्णयाचे बदल केला जाईल.
तो त्यांचा अंतर्गत विषय आहे. एक भाजपचे, एक अजितदादा मित्रमंडळाचे आहेत, त्यांनी एकत्रित बसून तो विषय संपवावा, सोडावा. पण लोकांचंच मत भाजपचं मित्रपक्षाचं इतकं विरोधात गेलंय, त्यामुळे अनेक लोक नुसतं कारणं देतील, वाद दाखवतील, पण लोक जे पाहिजे तेच करतील. आणि उद्या जाऊन या कारणांचा वापर करत उद्या अजून एखादं कारण देत की का त्या भागामध्ये सुप्रियाताईला मतदान झालं हे सांगण्यासाठी या कारणाचा वापर केला जाईल.
कंगना रनौत ने कल प्रधानमंत्री मोदी की श्री राम से तुलना
लय वाईट हालत आहे यांची, जशी हालत आहे तशी आमची झाली, सगळं आमच्या ते अंगावर आलं.
जाधव चला रोल. जयदीप सर. दादा, आज तुम्ही बारामती तालुक्याचा दौरा करताय आणि तुमच्या सातत्यानं भाषणामध्ये धमकावण्याचा उल्लेख येतोय, नेमकं काय चालू आहे दादा?
इथं बारामतीमध्ये काही लाभार्थी आहेत, काही मोठे मोठे पदाधिकारी आहेत. इथं असणारे सामान्य जनता त्या पदाधिकाऱ्यांना मलिदा गँग असं म्हणतात, कारण का त्यांच्यातले बहुतांश लोक हे कॉन्ट्रॅक्टर आहेत. त्यांची कॉन्ट्रॅक्टरी चालावी यासाठी इथं कुठंतरी नेग मायनसमध्ये या सुनेत्रा वहिनी जाऊ नये यासाठी ते प्रयत्न करतायत. मग ते कार्यकर्त्याला फोन करतात, नोकरीवरनं काढण्याचा तिथं धमकी देतात, पोलिसांची एखादी कारवाई करू, जुना एफ आय आर असेल तर तो बाहेर काढू.
मंगेश एक मिनिट.
काही पी डी सी सी बँकचे पदाधिकारी सुद्धा, कर्मचारी सुद्धा प्रचारामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. दुर्दैव आहे, शेतकऱ्याची ती बँक आहे, त्यांच्यातून पण सांगितलं जातं की तुला लोन मिळणार नाही मिळणार, तिथं जर लोन दिलं असेल त्यात अडचण आली असेल तर मग आम्ही लगेच तुझी प्रॉपर्टी जप्त करू. शहरी भागामध्ये गुंडाचा वापर केला जातोय, धमक्या दिल्या जातात. गुंड म्हणतात या इलाक्यात राहायचं असेल तर साहेबांचा प्रचार तुम्ही करू नका. ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत हे लोक आम्हाला सांगत आहेत आणि ही गोष्ट कुठेतरी चुकीची आहे. अशी प्रथा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये Maharashtra त नव्हती, ती आज जर सुरू झाली आणि त्या प्रथेला जर यश आलं तर पुढे जाऊन विकास कुणीच करणार नाही, फक्त गुंडांना पाळलं जाईल, गुंडांचा वापर केला जाईल आणि दडपशाहीचं राजकारण हे वाढू शकतं. म्हणून हे कार्यकर्ते एकत्रित येऊन सुप्रियाताईला बारामती मतदारसंघातून कमीत कमी तीन लाखांनी निवडून देतील.
बारामती लोकसभा मतदारसंघाचा विचार करायचा झाला तर एकीकडे सुप्रियाताई म्हणतात की धमकावलं जातं, एकीकडे तुम्ही म्हणताय धमकावलं जातंय, दुसरीकडे शिवतारे म्हणतायत की धमकावलं जातं. तर आता शिवतारेंनी भूमिका जी आहे ती बदल
इंदापूरला पण काही नेते बोलतात भाजपचे, असं ऐकलंय आम्ही की धमकावलं जातं.
तिकडं पण बोलतायत. दुसरी गोष्ट अशी की नेमकं धमकावतंय कोण, हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न,
सुप्रियाताईंच्या विरोधात जो पक्ष आहे अजितदादा मित्रमंडळाचा जो पक्ष आहे तो, त्यांचे लाभार्थी तसंच त्यांना साथ देण्यासाठी ठराविक काही बी जे पीची लोक आहेत, असे दोघं मिळून सामान्य कार्यकर्त्यांना, इथं असणाऱ्या स्वाभिमानी पदाधिकाऱ्यांना धमकावलं जातंय असं आमचं मत आहे.
दुसरीकडे अजित पवार असं म्हणतात की मी जर धमकवलं असतं किंवा माझ्या कार्यकर्त्यांनी धमकवलं असतं तर जनतेचा एवढा मोठा पाठिंबा आम्हाला मिळाला नसता, आणि धमकवलं असतं मी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करा, मग ते तिथपर्यंत कोण पोहोचत नाहीये.
पाठिंबा कोणाकडनं मिळाला असता मोठा?
पोलीस केस करा असे ते म्हणतात.
पाठिंबा कोणाकडनं मिळाला असता?
एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला नसता अजितदादांना, त्यांच्या रॅलीला एवढा प्रतिसाद मिळाला नसता.
लोकांकडनं? कोणाला? हे चांगलं आहे, त्यांच्या रॅलीला प्रतिसाद मिळतोय, चांगली गोष्ट आहे. इलेक्शन होऊ द्या, मग बघूया प्रतिसाद लोकशाहीच्या माध्यमातून साहेबांच्या पाठीमागे उभा राहतो का अजितदादांच्या.
दोन दिवसापूर्वी दादांची सभा झाली.
रोहित दादा,
त्या दा त्या सभेमध्ये दादांनी सांगितलं की लेकाला निवडून दिलं, वडिलाला दिलं, सुनेला दिलं, आता अं,
तुम्ही विसरलात काय? बापाला निवडून दिलं, मग लेकाला दिलं, लेकाचा बाप कोण? मग त्या बापाला कुणी सोडलं? हे सुद्धा लोक प्रश्न करत आहेत. याच प्रश्नाचं उत्तर लोक लोकशाहीच्या माध्यमातून सुप्रियाताईला कमीत कमी तीन लाखाच्या लीडनी निवडून दिलं जाईल, हेच तुम्हाला सांगतो.
या प्रश्नावरती साहेबांचं स्टेटमेंट ऐकलं असेल, मूळचे पवार कोण, त्या संदर्भात साहेबांवरती टीका देखील होती, कसं बघता आपण त्या टीकेकडे?
मी ते स्टेटमेंट काय ऐकलेलं नाही, मी खूप इतिहासात जात नाही, फक्त शिवशाहू फुले आंबेडकर यांचा विचार पुढे घेऊन जातो. त्यामुळे काय त्यांनी बोललं हे मला बघावं लागेल आणि बोलल्यानंतर नक्कीच मी बोलेन त्याच्यावर.
दादा, रोहित रोहित दादा, पवार साहेब झालं किंवा सुप्रियाताई झालं, सर्व जे काय प्रतिस्पर्धी होते आजतागायत त्यांची भेटीगाठी सुरू झालेली. आपण बघितले, अनंतराव थोपटेंची भेट घेतली पवार साहेबांनी, सुप्रियाताईंनी भेट घेतली, नंतर त्याच्यानंतर काल काकडेंची भेट घेतली आणि नंतर.